ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली व पाकिस्तानच्या चिंतेत आणखीन भर पडली. नेमके याच काळात युरोपातून एका अणुसंशोधन प्रकल्पात काम करणाऱ्या अब्दुल कादिर खान या पाकिस्तानी शास्त्रज्ञाचे पत्र पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जुल्फिकार अली भुट्टो यांना भेटते, ज्यात हा शास्त्रज्ञ असं आश्वासन देतो की आपण पाकिस्तानला अणुबॉम्ब बनवून देऊ शकतो. अब्दुल कादिर खान अखंड भारतातील भोपाळमध्ये जन्मलेला युवक. फाळणीनंतर पाकिस्तानात त्याचं कुटुंब वास्तव्य करत होतं. कराची विद्यापीठात पदवी मिळवल्यानंतर एकोणीसशे एकसष्ट साली जर्मनी व नंतर नेदरलँडला जाऊन धातुशास्त्रातील पदवी मिळवण्यापर्यंतचा या युवकाचा प्रवास अगदी थक्क करणारा होता. याच सुमारास नेदरलँडमध्ये हेनी नावाच्या मुलीवर याचं प्रेम जडतं व परस्पर सहमतीने दोघे विवाहही करतात. पुढे नेदरलँड, ब्रिटन, जर्मनी आणि अमेरिका हे देश युरेन्को नावाची अणुसंशोधनासाठी एकत्रितपणे कंपनी स्थापन करतात.